शको, तुला माहिती आहे का आज काय?
काय?
आज आपल्या आबासाहेबांचा वाढदिवस आहे की.
होय आबा,
<laughs> अरे अरे,
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे.
धन्यवाद बाळा, धन्यवाद.
आबा, आज येताना केक आणा.
काय काय? बर बर.
आपण तुमचा वाढदिवस साजरा करू.
अरे काय, बर होय का, जाऊ का?
जा मग.
हा, भरला का डबा?
होय.
दे. जाऊ का मग?
मग लवकर या.
होय होय. शेपूट कुठे?
आल्या गेल्या दुकाळाच्या आपदा जरी पुजल्या इमानाला.
दादा, घरी का जायचंय, मला लय भूक लागली.
हम्म. जाऊ घरी, एवढा फोटो ऐकला ना मग जाऊ आपण घरी.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
आवी दोघ तिकडून काका आल्यात, त्यांना इतर फोटो घ्यायचा.
हा.
चल
चल.
काका, फोटो घ्यायचा का?
काय रे पोरा? फोटो कोणाचा आहे?
हा बघा की तुम्ही एकच राहिला लास्टचा बघा.
अरे अरे बापरे,
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवढ्याला आहे रे?
हा लय ना, दोनशे रुपये, दोनशे रुपये.
काय लगा दोनशे रुपये असतात का रे बाया? होय रे, काहीतरी सांग कमी जास्त.
अहो दोनशे रुपये.
होय.
हा, दोनशे रुपये.
चल.
आहे का धरा पिशवी न्या तुम्हाला, पिशवी न्या धरा, फोटो टाकून ह्याच्यात.
हा
हो का आबा आलं?
ए, आबाने केक आणला वाटतं. आबा केक आणला?
आबा केक आणला?
हा या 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 इकडे या.
आबा का आणला?
हा
अयो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो.
आबा केक नाही आणला?
आबा, आता तुमचा वाढदिवस नाही करायचा?
वाढदिवस
हा.
नाही करायचं.
का?
अगं बाई, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येते. आपल्या घरात पहिला फोटो होता, पण तो लय जुना झालता. मग आपल्याला जयंतीला फोटो होता का? फोटो घरात? मग माझा वाढदिवस महत्वाचा होता का बाबासाहेबांच्या जयंतीला बाबासाहेबांचा घरात फोटो?
फोटो.
हा,
फोटो.
अगं बाई, ज्या जगात आपण राहतोय ना, ते जग बदलणारा बाप माणूस म्हणजे आपले साहेब. आणि माणूस म्हणून जगण्याचा पूर्णपणे अधिकार ज्यांनी दिला आपल्याला, ते म्हणजे आपले साहेब. आणि त्यांच्या जयंती निमित्ताने आपल्या घरात जर का पूजेला फोटो नसेल तर काय उपयोग आपल्या त्या वाढदिवसाचा, काय उपयोग आपल्या त्या असण्याचा, ज्यांनी संपूर्ण जगाचं स्वरूप बदलून टाकलं, भारत देशाचं ज्यांनी संविधान लिहिलं, अशा महामानवाचा जर फोटो घरात नसेल तर काय उपयोग ते आपल्या सोन्यासारख्या घराचा. म्हणून माझा वाढदिवस कॅन्सल करून आपल्या साहेबांचा फोटो मी विकत घेतला आणि तो फोटो मी घेऊन आलो. माझं काय चुकलं का?
नाही.
<laughs> अरे माझ्या साहेबांनी सांगितलं आहे, शिका, संघर्ष करा आणि संघटित राहा. माझ्या साहेबांसारखं तुम्ही दोघींनी पण शिकून खूप मोठं व्हायचंय, साहेबिन्या व्हायचंय. काय आदर्श घ्यायचा आहे साहेबांचा.
हा.
साहेब, तुमच्यासारखा देव माणूस होणे नाही.
भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया.